नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एकच दिवसापूर्वी मी व्हिडिओ केलेला होता बांगलादेशच्या परिस्थितीवरती आणि त्याच्यामध्ये हे सूतोवाच केलेलं होतं की 17 नोव्हेंबरला शेख हसीना यांच्या विरुद्धचा कोर्टाचा निकाल अपेक्षित आहे आणि याच जोडीने बांगलादेशमध्ये राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून काम करणारे अमेरिकन नागरिक खलीलूर भारतामध्ये येणार आहेत. 19-20 तारखेला जी परिषद आहे त्याच्यामध्ये ते भाग घेणार आहेत. या निमित्ताने ते अर्थातच आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल यांची भेट घेतील. या भेटीला आता या कोर्टाच्या निर्णयाचं पार्श्वभूमी लाभणार आहे. आज कोर्टाने निकाल दिला, तो निकाल वाचून दाखवला गेला आणि त्याचं लाईव्ह फोरकास्टिंग झालं, प्रक्षेपण हे लाईव्ह करण्यात आलं. त्याच्यामध्ये असं सांगितलं गेलं की शेख हसीनांना फाशी ठोकावण्यात आलेली आहे. ह्याच जोडीला त्यांचे काही कलिग्स आहेत, त्यांच्या सोबतचे त्यांचे इंटिरियर मिनिस्टर, त्यांना सुद्धा अशीच सजा ठोठावली गेली आहे. तर इतर काही जे त्यांचे सहकारी होते त्यांना 5-5 वर्षाची जेल टर्म सुनावली गेली आहे. हा जो निकाल आलेला आहे तो अत्यंत धक्कादायक आहे. ह्याची पहिल्यांदा आपण पार्श्वभूमी थोडक्यामध्ये बघूया. जुलै 2024 मध्ये म्हणजे मोदी सत्तेवर आले आणि त्यानंतर हार्डली एक 1.25 महिन्याच्या कालावधीमध्ये बांगलादेशमध्ये प्रचंड मोठ्या संघर्षाला तोंड फुटणार अशी परिस्थिती तयार झाली. जुलैमध्ये त्या भारतामध्ये येऊन गेल्या आणि त्यानंतर 5 ऑगस्ट पासून तिकडे प्रत्यक्षामध्ये विद्यार्थी रस्त्यावर उतरले, त्यांच्यावरती गोळीबार झाला आणि त्यानंतर एकच गदारोळ उठला. हा जो विद्यार्थ्यांनी केलेलं आंदोलन होतं ते शेख हसीनांच्या विरोधामधलं नव्हतं खरं म्हणजे. बांगलादेशच्या कोर्टाने एक खोडसाळपणा केलेला होता की शेख हसीनांच्या सरकारनी 1971च्या युद्धामध्ये ज्यांनी भाग घेतला त्यांच्या वारसदारांना सरकारी नोकरीमध्ये काही आरक्षण ठेवलं गेलेलं होतं. जवळजवळ 50 वर्ष उलटून गेल्यानंतर या आरक्षणाचं आता प्रयोजन उरलेलं नव्हतं, म्हणून शेख हसीनांनी त्याचं प्रमाण आधीच कमी केलेलं होतं. परंतु या कोर्टाने तो निर्णय फिरवला आणि ते आरक्षण जे आहे ते रिस्टोअर केलं. त्यानंतर मग विद्यार्थ्यांचा संताप उसळला आणि ते रस्त्यावरती आले. त्याचा परिणाम म्हणून जेन झी याचं जे प्रकरण सगळं चालतं त्या सगळ्याला हिंसक वळण देण्यात आलं आणि त्याच्या मागे काही पाकिस्तानी फोर्सेस सुद्धा जबाबदार होते असं दिसून आलेलं आहे. यानंतर शेख हसीनांना केवळ 45 मिनिटं दिली गेली की तुम्ही देश सोडा, अन्यथा इथे काय होईल सांगता येत नाही. तेव्हा शेख हसीनांना सुखरूपरित्या भारतामध्ये स्थलांतरित करण्यात आलं. त्यांचे काही सहकारी सुद्धा इथपर्यंत पोचले, सगळे पोचू शकले नाहीत, त्यांना तिथेच अमानुष छळाला तोंड द्यावं लागलेलं आहे. आणि या परिस्थितीमध्ये अमेरिकेचं पिट्टू असलेले खास करून बिल क्लिंटन आणि बराक ओबामा यांचं ज्यांना बाहुलं म्हटलं जातं ते मोहम्मद युनुस हे यांना सत्ताधारी म्हणजे आता सध्याला त्यांची सल्लागार म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. ही नेमणूक कोणी केली? कोणीच केलेली नाहीये, घटनेनुसार काहीच नाहीये. त्या is a self declared adviser असं आपण म्हणू शकतो. आणि त्याच्या मागे अमेरिकेसारखं बलाढ्य देश असल्यामुळे आजवर ती नेमणूक जी आहे ती तशीच राहिलेली आहे. हे मोहम्मद युनुस यांनी सत्तेवर आल्यानंतर जे काही मनोदय व्यक्त केले आणि त्यांनी शेख हसीनांनी मायदेशात परतावं म्हणून एक धोशा लावलेला होता, तुम्हाला आठवत असेल. ह्याच जोडीला गेल्या वर्षी म्हणजे ऑक्टोबर 2024 मध्ये शेख हसीना आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या विरोधामध्ये कोर्ट केसेस लढल्या जातील असं सांगितलं गेलं. त्यानुसार तिथे FIR दाखल झाले. नोव्हेंबर 2024 मध्ये एक महत्वाची गोष्ट करण्यात आली आणि ह्या कोर्ट केसेस ज्या आहेत त्या कशा चालवल्या जातील ह्याच्याकडे बांगलादेशमधले शातीर मेंदू असलेले लोक कसे काम करतात, हे जिहादी हे कसे काम करतात ह्याचं हे उत्तम नमुना आहे मित्रांनो. शेख हसीनांची केस 1971 साली ज्या वेळेला पाकिस्तानचं सैन्य तिथे घुसलं आणि बांगलादेशच्या नागरिकांवरती अनन्वित छळ करण्यात आला, बायकांवरती रेप्स करण्यात आले आणि सर्व प्रकारचे गुन्हे पाकिस्तानच्या सैन्याने केले. त्याला जोड देणाऱ्या काही बांगलादेशमधल्या अंतर्गत संघटना पण होत्या, त्याच्यात अल बद्र ही सर्वात मोठी संघटना होती, एक शम्स म्हणून संघटना होती. तेव्हा असे जे त्यांचे हात बळकट करणारे जे बांगलादेशामध्ये असलेले जे फोर्सेस होते त्यांनी हे अनन्वित अत्याचार केले. त्याच काळामध्ये शेख हसीना यांचे पिताश्री ह्यांना अटकेमध्ये ठेवलेलं होतं पाकिस्तानमध्ये आणि 9 महिने असे गेले. मार्च मध्ये शेख मुजीबुर रहमान यांना अटक झाली. तेव्हापासून 4 डिसेंबर रोजी जेव्हा भारत बांगलादेश युद्धाला सुरुवात झाली, भारत त्यावेळचा पाकिस्तान म्हटलं पाहिजे आपण, युद्धाला सुरुवात झाली आणि ते युद्ध जे आहे ते 16 डिसेंबर पर्यंत चाललं. त्यानंतर स्वतंत्र बांगलादेशचा विजय झाला, कारण पाकिस्तानच्या सैन्यांनी शरणागती पत्करली. तेव्हा त्या 71च्या अत्याचारांना तोंड देणाऱ्या नागरिकांची मागणी होती आणि म्हणून 73 साली एक खास कायदा बनवला गेला आणि त्या कायद्यानुसार 71 मधले ज्या अत्याचाराच्या कहाण्या होत्या त्याच्या विरोधामध्ये क्रिमिनल केसेस चालवल्या गेल्या. एक लक्षात येतं आपल्या की 73 पासून हा जरी कायदा असला तरी देखील शेख हसीना जेव्हा सत्तेवर आल्या तेव्हा त्यांनी त्याचा अगदी एक दिलानी पाठपुरावा केला आणि अनेक गुन्हेगारांना पकडून आणलं आणि त्या न्यायालयासमोर त्यांना दोषी धरण्यात आलं. ह्याच्यामध्ये अनेक जे गुन्हेगार होते ते भारतात येऊन लपलेले होते. मोदी सरकारने त्यांना हुडकून काढून शेख हसीनांच्या ताब्यात दिलेलं होतं. आता शातीर दिमाग मी कशाला म्हणते लक्षात ठेवा, 71चे हे जे माणुसकीच्या विरोधामधले जे सगळे गुन्हे होते ज्याच्या विरोधामध्ये म्हणून हे जे ट्रायब्युनल नेमण्यात आलेलं होतं त्याला नाव दिलेलं होतं इंटरनॅशनल क्राईम्स ट्रायब्युनल. त्याचा आणि खसं बघितलं तर आंतरराष्ट्रीय क्रिमिनल कोर्ट किंवा इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस ह्याच्याशी काही संबंध नाहीये, परंतु त्याचं नाव इंटरनॅशनल क्राईम्स ट्रायब्युनल अशासाठी ठेवलं गेलं की जिथे जिथे मानवाधिकारांची पायमल्ली होते आणि बांगलादेश हा त्याचा सिग्नेटरी आहे तेव्हा त्या गुन्ह्यांची चौकशी जी आहे ती करण्यासाठी म्हणून हे कोर्ट ट्रायब्युनल स्थापन केलं गेलेलं होतं. म्हणजे 71च्या गुन्हेगारांना जिथे शिक्षा सुनावली गेली त्याच कोर्टाचा वापर आपण करायचा, हा शातीर बुद्धीचा परिणाम असतो. इतके नालायक आणि बदमाश लोक आज बांगलादेशवरती राज्य करतायत, ही खरोखर डोळ्यात पाणी आणायची व्यवस्था आहे. आपल्याला पाणी इथे महाराष्ट्रामध्ये लोकांनी जे भोगलं 2.5 वर्ष ठाकरे सरकार असताना, ती काय आम्हाला त्या आठवणी काय मनातून गेल्या तशातला भाग नाहीये, त्या मनातून नाही गेलेल्या आठवणी. बांगलादेशमध्ये तर त्याच्या हजार पटींनी आज चित्र विदारक आहे, हृदयद्रावक आहे. तेव्हा ह्या कोर्टाच्या समोर त्याच शेख हसीनांना आणायचं हा कुटील डाव होता. आणि हे करण्यासाठी काय केलं गेलं हे लक्षात घ्या. ते जे काही कायदे होते त्यांचा तसा डायरेक्टली उपयोग नव्हता, तेव्हा त्याच्यामध्ये काही सुधारणा करणं हे महत्वाचं ठरलेलं होतं. कारण त्या कायद्यामध्ये जर का सुधारणा झाल्या नसत्या तर शेख हसीनांना तिथे दोषी डिक्लेअर करणं कठीण झालं असतं. आणि म्हणून सुधारणा काय केल्या गेल्या, सुधारणा या केल्या गेल्या की allowing trials in absentia with enhanced protections. म्हणजे ह्याच्यामध्ये शेख हसीना हजर नसल्या तरी चालतील, पण त्यांच्या विरुद्ध खटला चालवता आला पाहिजे. नंबर 2च काय सुधारणा केली गेली? Extending jurisdiction to political leaders and security forces previously focused on 1971 war crimes. मी म्हटलं त्याप्रमाणे ज्या ट्रायब्युनलचा सगळा फोकस हा 1971चे वॉर क्राईम्स हँडल करण्यासाठी होता, त्याचं जे ज्युरिस्डिक्शन आहे म्हणजे त्याची न्यायाधिकाराची कक्षा वाढवली गेली आणि त्याच्यामध्ये राजकीय पुढारी आणि सिक्युरिटी फोर्सेस म्हणजे सुरक्षा सैनिकांना सुद्धा त्याच्यामध्ये सामावून घेतलं गेलं. त्याच्यामुळे ह्या ज्या केसेस झाल्या हसीना किंवा त्यांचे सिक्युरिटी फोर्सेस यांच्या विरुद्धच्या, त्या ह्या अमेंडमेंटमुळे शक्य झाल्या, या सुधारणेमुळे शक्य झाल्या. तिसरी अमेंडमेंट काय झाली, म्हणजे अमेंडमेंट मुद्दा सांगते आहे, enabling command responsibility charges central to allegations against Hasina as the mastermind. हा महत्वाचा मुद्दा आहे. आतापर्यंत संपूर्ण जगामध्ये कुठेही शेख हसीनांनी तर हे मान्य केलेलं आहे की मी कुठल्याही ऑर्डर्स दिलेल्या नव्हत्या गोळीबाराच्या ऑर्डर्स मी व्यक्तिशः दिल्या नव्हत्या, माझ्या सरकारने दिल्या नव्हत्या. सिक्युरिटी फोर्सेस किंवा पोलीस दल तिथे जे एम्प्लॉइड होतं त्यांनी परिस्थिती हाताबाहेर जाते आहे हे ठरवून ती हाताळण्यासाठी म्हणून गोळीबार केला असेल, त्याच्यासाठी माझं सरकार रिस्पॉन्सिबल नाही, ही त्यांची भूमिका ही त्यांनी वारंवार मांडलेली आहे. परंतु ही जी दुरुस्ती केली गेली त्याच्यामध्ये ज्युनियर्सनी जर का काही केलं तर त्याची जबाबदारी सिनियर्स वरती टाकण्यात आली आणि मग त्या न्यायाने शेख हसीना ह्या जबाबदार ठरवल्या गेलेल्या आहेत. जे काही त्याच्यामध्ये गोळीबार झाला आणि त्याच्यामध्ये लोक मृत्युमुखी पडले त्याचं सगळं खापर हसीनांवर का फोडता आलं तर ह्या अमेंडमेंटमुळे फोडता आलं. म्हणजे पहिली गोष्ट ही की आधी 71चे वॉर क्राईम्स आहेत ते डील करण्यासाठी जे ट्रायब्युनल नेमलं त्याच्यामध्ये राजकीय पुढाऱ्यांना आणता यावं ही सुधारणा करायची आणि मग ज्युनियर्सनी जे काही नुकसान केलं किंवा जे काही आदेश दिले वरिष्ठांना न विचारता त्याची जबाबदारी वरिष्ठांवर टाकायची, जेणेकरून शेख हसीना ह्यांच्यावरती गुन्हे साबित व्हावे. आणि ह्या अमेंडमेंट्स केल्यानंतर आज हा निर्णय आलेला आहे ICT बांगलादेशचा की शेख हसीना ह्या दोषी ठरलेल्या आहेत आणि त्यांना फाशीची सजा सुनावली गेलेली आहे. तेव्हा या सगळ्यामधली ही सगळी जी ट्रायल आहे ती कशी कचकड्याची आहे हे आणखी कोणी सांगण्याची गरज नाही. त्यांच्या विरोधामध्ये जे वकील उभे केलेले होते बांगलादेश सरकारने ते सगळे ज्या पक्षांवरती शेख हसीनांनी कारवाई केलेली होती देशद्रोहासाठी म्हणून किंवा अन्य गुन्ह्यांसाठी, त्याच पक्षांच्या किंवा त्याच संस्थांच्या मेंबर असलेले जे लोक होते त्यांनाच प्रॉसिक्युटर म्हणून उभं केलं गेलेलं होतं. शेख हसीनांनी आपला वकील नेमायला तिथे नकार दिलेला होता, तेव्हा सरकारतर्फेच प्रॉसिक्युटर्स त्यांच्यासाठी, त्यांना डिफेंड करण्यासाठी नेमले गेले आणि हा निर्णय आज आलेला आहे. या निर्णयाचा आल्यानंतर बांगलादेशमध्ये आगडोंब उसळलेला आहे आणि ते अपेक्षित आहे. गेले 3-4 दिवसच मुळात परिस्थिती अत्यंत नाजूक होती, ज्याचा उल्लेख मी 2 दिवसापूर्वी केला. बांगलादेशमध्ये ह्याच्यानंतर परिस्थिती काबूत राहील अशी बिलकुल शक्यता नाही. मी म्हटलं त्याप्रमाणे अवामी लीगचे जे लोक आहेत ते आज या आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. आजवर ते का उतरू शकले नाहीत? एक दोन गोष्टी आहेत. एक तर हा निर्णय आला आणि त्याच्यातून लोकांचं लक्ष आकर्षित करणं आणि त्यांचा पाठिंबा मिळवणं हे सोपं झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांच्या मागे कोणी ना कोणीतरी एक फोर्स हा त्यांच्या सपोर्टसाठी आज उभा आहे. हा सपोर्टसाठी उभा असलेला अज्ञात फोर्स कोण आहे हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. पण या सगळ्या घडामोडींचा अर्थ एकच आहे की युनुस सरकार हे 2 पावलं सुद्धा मागे जायला तयार नाही, कारण त्यांना सत्तेवर बसवणारे, ते पिट्टे म्हणून सत्तेवर बसवणारे जे अमेरिकन फोर्सेस आहेत त्या अमेरिकन फोर्सेसना बांगलादेशामध्ये संघर्ष छेडायचाच आहे. याच बांगलादेशामधून आज भारतापर्यंत ते सगळी स्फोटकं पोचली म्हणून टीव्ही चॅनेल्स बातम्या देत आहेत. आता खरंखुरं जे काय आहे ते पुढे येईल. मी दिल्लीच्या बॉम्बस्फोटाचा उल्लेख करते आहे. 6 डिसेंबर रोजी सुद्धा असे स्फोट करायचे होते. याच बांगलादेशामध्ये तुर्कस्तान सोबत एक संरक्षण करार केला गेला, त्यावर मी व्हिडिओ केला आणि त्यांच्यातर्फेच अखंड बांगलादेशाचा एक नकाशा तुर्की प्रणित NGOने प्रसृत केलेला होता. तेव्हा खोडसाळपणा हा भरपूर चाललेला आहे. बांगलादेशला आता अखेर अद्दल घडवण्याची गरज आहे. काहीही कारण नसताना तिथल्या निष्पाप हिंदूंना टार्गेट करण्यात आलं, त्यांचा अनन्वित छळ झाला, त्यांना नोकऱ्या सोडायला लागल्या, त्यांच्या व्यवसायावरती बंदी घालण्यात आली, त्यांच्यावर बहिष्कार घातला गेला, स्त्रियांवरती अनन्वित अत्याचार झाले. या सगळ्याचं उत्तर आता पुट्ट काढण्याची वेळ आलेली आहे आणि भारत सरकार त्याच्यापासून मागे हटणार नाही. मी असं म्हणत नाहीये की भारत सरकार अधिकृतपणे काहीतरी तिकडे कारवाई करणार आहे, पण एक लक्षात ठेवा, इथून पुढे बांगलादेशामध्ये जो संघर्ष उभा राहील, इथून पुढे जो उभा राहील तो यशाकडची वाट चोखाळणारा असेल. दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे त्यांचे जे चिकन नेक एरिया आहेत त्या चिकन नेक एरियाचा कायमचा सोक्षमोक्ष लावला जाईल. आणि हे जे सगळे घोडसाळपणाकडे, म्हणजे ही जी ट्रायल आहे ती मी म्हणू शकते की सद्दाम हुसेनच्या विरोधामध्ये जी ट्रायल चालवली गेली ती सुद्धा याच्यापेक्षा जास्त न्यायप्रिय होती. इतकी ही कंडम ट्रायल हसीनांच्या विरोधात चालवली गेली. ते चालवणारे जे पर्पिट्रेटर्स आहेत त्यांच्या उद्दामपणाला शिक्षा देण्याची गरज आहे. ती वेळ आज आलेली आहे मित्रांनो, ती वेळ आलेली आहे आणि भारत ही वेळ कदापि आपल्या हातातून निसटू देणार नाही. मग त्याचा परिणाम पाकिस्तानवर काय, त्या मुनीरने सांगितलंच होतं यावेळी हल्ला पाकिस्तान पूर्वेकडून होणार आहे म्हणून. ठीक आहे, बघूया. तुम्हाला जर का रणभूमी प्रिय असेल, रणमैदान प्रिय असेल तर भारत तिथे मागे येत नाही चार पाऊल. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.